Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे मी अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता गुरुजी बोलतात की खरोखर मी जेव्हापासून ह्या मुलीला इथे आल्यापासून बघतो तेव्हा मला खरोखर ही एक साक्षात लक्ष्मीच आहे असा माझ्या मनाला भास होतोय. असं पण गुरुजी हे या आपल्या नंदिनीचं खूप तोंड भरून कौतुक करत असतात. तर विक्रमदादा बोलतात की नंदिनी, हे जे काही गुरु आहेत ना ते आमचे धर्माधिकारी गुरु आहेत. आमच्या घरामध्ये ज्या काही पूजा होत असतात त्या सर्व यांच्या हातूनच होतात. तेवढ्यामध्ये जीवा तिथे येतो. जीवा आल्या आल्या गुरुजींच्या पायांचे दर्शन घेतो. तेवढ्यात गुरुजींना जीवाची आठवण येते. गुरुजी बोलतात की जीवा कुठे आहे आणि थोरली सुनबाई कुठे आहे? तेवढ्यात आता जीवा पण तिथे येतो आणि जीवा पण गुरुजींचे दर्शन घेतो. आता काव्या ही नंदिनीच्या जवळ येऊन उभी राहते. तर गुरुजी हे काव्याकडे बघत राहतात. पार्थ पण काव्याकडे बघतो. त्यानंतर नंदिनी बोलते की अगं काव्या, गुरुजींना नमस्कार कर ना. त्यानंतर आता काव्या ही आपल्या बहिणीकडे बघते. वसुआत्या आणि रम्या या दोघी काव्याकडे बघतात. काव्या आता गुरुजींसमोर जाऊन त्यांना नमस्कार करते. तेवढ्यात गुरुजी खूप भडकतात. गुरुजी बोलतात की मालिनी ही तुझी सून आहे. आता सर्वजण या गुरुजींकडे बघतात. मंजू तर खूप खुश होते. गुरुजी आता काव्याकडे बघतात. तर मालिनी लगेच बोलते की बघ नंदिनी. तर नंदिनी लगेच बोलते की आई, मी निरोप दिला होता काव्याला. तर काव्या बोलते की एक मिनिट, काय म्हणायचं आहे तुम्हाला, कशाबद्दल बोलतात तुम्ही, असं काव्यही सर्वांना विचारते. त्यावेळेस इकडे आता नंदिनी बोलते की अगं काव्य, मी तुला काय सांगितलं होतं, आज आपल्या घरामध्ये पूजा होणार आहे, मग तू छान आटोपून का नाही आली? तर काव्या बोलते की अगं मी आटोपून आले ना, अजून कसं आटपायचं आहे. तेवढ्यात गुरुजी बोलतात की मी हेच म्हणत होतो, परंपराविषयी माहिती नाही, आदर नाही, संस्कृती काय असते हे माहीत नाही ह्या मुलीला, असं गुरुजी आता ह्या काव्याला खूप बोलत असतात. तर सर्वजण गुरुजींकडे बघत राहतात. रम्या आणि वसू एकमेकींकडे बघतात. तर गुरुजी बोलतात की आत्ता मी तुझ्या धाकट्या सुनेचं कौतुक केलेलं आहे, बघ किती उत्तम सांभाळून घेते ती मुलगी, आणि हिचं काय, हिचं वागणं नाही पटत मला. विक्रम आणि मालिनी, तुझी ही जी काही थोरली सून आहे ना, हिने माझी घोर निराशा केलेली आहे, असं पण गुरुजी आता ह्या विक्रम दादांना बोलतात. अहो अशा अवतारात ही सूनबाई, हिने साडी घातली नाही, गळ्यात मंगळसूत्र घातलं नाही, कपाळी कुंकू लावलं नाही, ही कुठे तुमची सून? काय हिचं वागणं आणि काय हिचं बोलणं, हे कुठे संस्कार आहेत का? आणि वरून दोघी सख्या बहिणी आहेत. मला एक म्हणायचं, हिच्या आईवडिलांना सुद्धा दोष देता येत नाही. त्यांनी दोघींवर पण चांगले सारखेच संस्कार केले असतील ना, मग एक अशी वागते आणि एक तशी वागते, नेमकं चूक कुणाला म्हणायचं, असं पण गुरुजी आता सर्वांसमोर बोलतात. काय ही दुसरी मुलगी आहे, नेमकं ही अशी का वागते, असं पण गुरुजी आता सर्वांसमोर बोलत असतात. त्यानंतर आता वसू आत्या लगेच बोलते की काव्या जा रूममध्ये आणि साडी घालून ये. तर इकडे काव्या बोलते की नाही नेसायची मला साडी, मला आग्रह पण करायचा नाही कुणी साडी नेसायला अजिबात, असं पण ही काव्या आता सर्वांसमोर बोलत असते. तेवढ्यात आता मालिनीताई बोलतात की काव्या अगं आज एकच दिवस साडी घाल, गळ्यामध्ये दागिने घाल, काय हरकत आहे तुला साडी नेसायला, काय प्रॉब्लेम आहे?
त्यावेळेस इकडे आत्या लगेच बोलतात की जाऊ दे, नाही तुला दागिने घालायचे तर नको घालू, फक्त मंगळसूत्र घालशील की नाही? अगं मंगळसूत्र हा सौभाग्याचा दागिना आहे, प्लीज त्याला तरी नको म्हणू नको, असं पण इकडे वसू आत्याही या आपल्या काव्याला बोलते आणि काव्या लगेच आपल्या गळ्यामध्ये जे मंगळसूत्र आहे ते बघू लागते, परंतु काव्याच्या गळ्यात मंगळसूत्र नसतं. आता जीवा पण या काव्याकडे बघतो आणि सर्वजण काव्याकडेच बघत राहतात, कारण काव्याने मंगळसूत्र घातलेलंच नसतं. नंतर आत्या बोलतात की काव्या, चार दिवस नाही झाले लग्नाला, लगेच मंगळसूत्र काढून ठेवलं, तुला पटतं का? आता सर्वजण काव्याकडे पण बघतात. त्यानंतर आता इकडे विक्रमदादांना सुद्धा राग येतो. वसू पुन्हा बोलते की अगं तुझ्या गळ्यामध्ये जे मंगळसूत्र आहे त्यामुळे तू नशीबवान आहेस, कारण गळ्यामध्ये जर मंगळसूत्र नसेल त्यांनाच मत मंगळसूत्राचं महत्त्व काय असतं ते माहीत असतं. मग तू असं का करतेस बाळा, मंगळसूत्र घालत जा. अगं मंगळसूत्र म्हणजे आपल्या नवऱ्याचा अधिकाराचा तो दागिना आहे. तेवढ्यामध्ये गुरुजी लगेच बोलतात की अगं मुली तुला समजतंस का, नवरा हे एक सांगणारं बंधन असतं, हे मंगळसूत्र गळ्यामध्ये जे असतं ते. आपल्या गळ्यामध्ये जर मंगळसूत्र नाही दिसलं तर आपल्याला नवरा नाही असं दिसून येतं. तर गुरुजीला आता ही काव्या बोलते की हे बघा गुरुजी, तुम्ही जे बोलले ते मला पण पटलंय, कारण हे एक बंधनच आहे खरोखर, असं पण काव्यही आता या गुरुजींना सांगते. तर आता जीवा ह्या आपल्या काव्याकडे बघत राहतो. आता ही काव्या लगेच गुरुजींना बोलते की मला नाही ह्या बंधनात अडकायचं गुरुजी, मी मंगळसूत्र घालणार नाही, लग्न झालंय माझं, नवरा आहे माझा, परंतु मंगळसूत्र घालून मला मिरवायची काय गरज आहे, असं पण ही काव्या गुरुजींना सांगत असते. तर पार्थ काव्याकडे बघत राहतो. आत्या खूप भडकतात. आत्या बोलतात की अगं काव्या, तुझ्या जिभेला काही हाड वगैरे आहे की नाही, कसं पण काही कसं बोलतेस, आत्ता रूममध्ये जा आणि मंगळसूत्र घालून ये, असं पण आत्या जेव्हा काव्याला बोलतात तर काव्या लगेच डोळे झाकून घेते. आणि हे बघ पार्थ, अरे ही तुझी शेवटी बायको आहे, हिला थोडंसं समजाव ना, असं पण इकडे आत्या ही पार्थला बोलते. तर पार्थ बोलतो की आत्या, तिची जर इच्छा नाही आहे मंगळसूत्र घालायची तर तिला का जबरदस्ती करताय, असं पण पार्थ आता ह्या आत्यांना बोलतो. तर विक्रमदादा सुद्धा पार्थकडे बघतात. तर पार्थ आता गुरुजींना बोलतो की हे बघा, तिच्या वतीने मी सॉरी म्हणतो, एखादी गोष्ट जर मनापासून केली तरच आपण ती पुढे ॲक्सेप्ट करू शकतो ना, ती जर आपल्या मनासारखी नाही झाली तर ती कशी ॲक्सेप्ट करणार हो गुरुजी, असं पण इकडे पार्थ आता ह्या गुरुजींना सांगत असतो. ते बोलतात की अरे पार्थ, तू सुद्धा उलटून बोलायला निघालास का ह्या मुलीसाठी फक्त? अरे मालिनी आणि विक्रम बघा एकदा, तुमचा मुलगा सर्व काही उलटे बोलायला लागले आहेत. आता मला तर खूप वाईट वाटायला लागलेलं आहे, कारण हा पार्थ जो आहे तो तर गुरुजींचा अपमान करायला निघालेला आहे. आपण आत्तापर्यंत गुरुजींना किती मान दिला आणि एका मिनिटात याने सर्व मान बायकोसाठी हे केला. तेवढ्यात मालिनीताई बोलतात की वसू आत्या प्लीज तुम्ही तरी शांत राहा, प्लीज असं काही बोलू नका. विसरली असेल ती मंगळसूत्र घालायला. नंदिनी तू काव्याला घेऊन जा आणि तिला मंगळसूत्र घालायला लाव. तर आत्या लगेच बोलतात की ती विसरली नाही आहे, तिने मुद्दामून हे मंगळसूत्र घातलेलं नाही आहे. तेवढ्यात आता काव्या लगेच बोलते की हे सर्व मी मुद्दामून काही केलेलं नाही आहे, कारण मी मंगळसूत्र घालणार होते परंतु ते हरवलं आहे, सापडत नाही आहे, मग काय करू, असं पण ही काव्या आता या सर्वांसमोर बोलत असते. आता ऑलरेडी हे मंगळसूत्र रम्याने चोरलेलं असतं. आत्या बोलतात की असं कसं तुझं मंगळसूत्र सापडत नाही गं? तर काव्या बोलते की अंघोळीच्या अगोदर मी काढून ठेवलं होतं, आता तिथे नाही आहे, मग काय करू मी, असंही काव्या आता घरातील सर्वांना सांगत असते. तर गुरुजी बोलतात की आता काय सर्वच परंपरा धाब्यावर बसवले आहेत या मुलीने. अगं बाई, मंगळसूत्र कधीही काढून ठेवायचं नसतं, ते गळ्यातच असावं लागतं, असं पण गुरुजी जेव्हा काव्याला बोलतात तर काव्या लगेच डोक्याला हात लावते. तुला मंगळसूत्राचं काही महत्त्वच नाही आहे हे तुझ्या वागण्यावरून दिसतंय मला, असं पण गुरुजी आता ह्या काव्याला बोलतात. आता गुरुजी पुन्हा या विक्रमला लगेच बोलतात की हे बघ विक्रम, इथून पुढे आज मला तुमच्या घरामध्ये हा जो काही अपमान झालेला आहे तो आज दिसून येतोय. मी काय ही आजची पूजा आहे ती करू शकणार नाही, असं पण गुरुजी आता फायनली सर्वांसमोर सांगून देतात. आता तर सर्वांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. आता गुरुजी ह्या सर्वांकडे जेव्हा बघतात तर रमाई खूप खुश होते. त्यावेळेस इकडे गुरुजी बोलतात की मी दुसऱ्या गुरूंना पाठवून देतो, तो करेल पूजा. तर नंदिनी आता गुरुजींसमोर हात जोडते आणि बोलते की प्लीज गुरुजी असं नाराज होऊ नका. गुरुजी काव्या आता मंगळसूत्र घालून येईल आणि मग आपण पूजेला सुरुवात करूया. मी घेऊन जाते तिला रूममध्ये आणि तिला मंगळसूत्र घालून आणते, असं नंदिनीही गुरुजींना बोलते आणि काव्याला बोलते की चल काव्या. तर काव्या बोलते की नाही ताई, नाही यायचं मला रूममध्ये, मंगळसूत्र नाही माझं, हरवलंय ते, असंही काव्या आता आपल्या ताईला सांगते. तर आई बोलतात की अगं काव्या, गरज आहे मंगळसूत्र घालायची. ह्या घरामध्ये जे काही सर्व होतंय ते गुरुजींच्या शब्दासारखंच होतंय, त्यामुळे चार बायका येतील, त्याही विचारतील की तुमच्या थोरल्या सुनेच्या गळ्यात मंगळसूत्र का नाही आहे. तू प्लीज आतमध्ये जा आणि माझ्या गळ्यात मंगळसूत्र घालू नये, यावर जास्त चर्चा नको, असं ह्या मालिनी आई आता आपल्या काव्याला सांगतात. तर काव्या बोलते की आई तुम्ही चार लोकांचा विचार करता आणि चार लोक काय म्हणतील याचा विचार तुम्ही करताय आणि माझ्या मनाचा का विचार कुणी करत नाही आहे, असं काव्य ही मालिनी ताईला बोलते. तर विक्रम आणि जीवा दोघे या काव्याकडे बघत राहतात. त्यानंतर आता घरातील सर्वजण काव्याकडे बघतात.
नंदिनी खूप भडकते. नंदिनी बोलते की काव्या, इथून पुढे तू अजिबात काही बोलायचं नाही आहे, चल रूममध्ये, मी बघते तू का मंगळसूत्र घालत नाही आहे. आई, आम्ही पटकन मंगळसूत्र घालून येतो, असं म्हणत नंदिनी आता काव्याचा हात धरते आणि तिला रूममध्ये मंगळसूत्र घालण्यासाठी घेऊन जात असते. आता हे सर्वजण या नंदिनीकडेच बघत राहतात. वसू आणि रम्या एकमेकींकडे बघतात आणि खूपच हसू हसू लागतात. तेवढ्यात आता रम्याला माहीत असतं की आपण हे मंगळसूत्र चोरून आपल्याजवळ ठेवलं आहे, आता ही कसलं मंगळसूत्र घालणार. तर नंदिनी आणि काव्या रूममध्ये येतात. नंदिनी काव्याला विचारते की तू मंगळसूत्र कुठे ठेवलं मला सांग. तर काव्या बोलते की अगं ताई, मी इथेच ठेवलं होतं. नाही इथे. आता नंदिनी पुन्हा बेडवरती ते मंगळसूत्र बघू लागते, परंतु मंगळसूत्र कुठंच नसतं. मंगळसूत्र तर ऑलरेडी रम्याने चोरलेलं असतं. काव्या ही सोफ्यावरती जाऊन बसून घेते. नंदिनी बोलते की काव्या, तुला कसं समजत नाही आहे, कुठे ठेवलं मंगळसूत्र ते समजत नाही आहे. आता इकडे नंदिनी ही या कपाटामध्ये जाऊन ते मंगळसूत्र कुठे ठेवलं आहे ते कपड्यांमध्ये शोधत असते. तर इकडे काव्या काही बोलायला तयार नसते. नंदिनी बोलते की चल मला शोधू लाग. तर काव्या बोलते की मी काय हे सर्व मुद्दामून करते का? तर नंदिनी बोलते की काव्या, मला तसं नव्हतं म्हणायचं, तुला कसं कळत नाही? अगं आपण कधी कधी विचारत असतो आणि वस्तू आपण कुठे ठेवून जातो ती लक्षात येत नाही आपल्या, असं पण इकडे नंदिनी ही काव्याला बोलते. तर काव्याला आता नंदिनी उठवते आणि बोलते की चल मला मंगळसूत्र शोधू लाग. आता काव्या बोलते की ताई, ज्या मंगळसूत्रालाच महत्त्व नाही आहे त्या लग्नाला अर्थ नाही आहे. मला हे मंगळसूत्र घालायचंच नाही आहे, कारण मला हे लग्न मान्य नाही आहे, असं पण काव्या या नंदिनीला सांगते. त्यावेळेस नंदिनी बोलते की अगं तू काय बोलतेस काव्या, हे नवीन नातं स्वीकारलं आहे आणि तू म्हणते की मंगळसूत्राला किंमत नाही. अगं, मंगळसूत्राच्या धाग्यांनी जे काही आयुष्य आहे ते आपलं विणलेलं असतं, ते आपण मिरवायचं असतं, घालायचं असतं. गळ्यात जर मंगळसूत्र असेल तर परपुरुष अजिबात पर बाईकडे बघायला तयार नसतो, कारण ते गळ्यात जे मंगळसूत्र असतं त्याची ताकद तेवढी असते, असं पण नंदिनी ही काव्याला सांगत असते. काव्या बोलते की ताई, मला तू बोर करू नको. आता इकडे नंदिनी बोलते की अगं दोन वाट्या असतात या मंगळसूत्राला, मी त्याचंच महत्त्व तुला सांगते. जेव्हा लग्न लागलं असतं त्यावेळेस जेव्हा गुरुजी आता त्या वाट्यांमध्ये हळदी कुंकू भरतात आणि दुसऱ्या वाटीमध्ये साखर भरतात. हळद ही कुठलीही निगेटिव्हिटी दूर करत असते आणि सौभाग्य जे आहे ते कुंकू, ते कुंकू त्या वाटीमध्ये गुरुजी भरतात. संसारामध्ये किती जरी कटू सत्य आलं तरी आयुष्यभर साखर बनून राहायचं असतं, म्हणून दुसरी वाटी साखरेने भरवली जाते, असं पण ही नंदिनी आता छान आहे मंगळसूत्राचं जे महत्त्व आहे ते आता ह्या आपल्या काव्याला सांगते. आणि मंगळसूत्राच्या ज्या वाट्या असतात, एक वाटी माहेरची, एक वाटी सासरची, आणि काळे मणी जे असतात हे दृष्ट नको लागायला म्हणून ते असतात.
आणि हे सर्व असतं मंगळसूत्राचं महत्त्व, असं पण इकडे नंदिनी ही काव्याला सांगत असते. सूत्र घडवताना इतका जर विचार केला जातो तर ते काढायला किती विचार करायला पाहिजे. त्यावेळेस काव्य बोलते की ताई, मला मंगळसूत्र घालायला काही प्रॉब्लेम नाही, परंतु ती मंगळसूत्र माझ्याकडून हरवलं आहे, काय करणार मी? तर नंदिनी बोलते की आता चल आपण मंगळसूत्र शोधूयात, बाद झालं तुझं. आता नंदिनी पुन्हा या काव्याला मंगळसूत्र शोधण्यासाठी म्हणते. इकडे घरामध्ये गुरुजी आता चक्कर मारत असतात. गुरुजी आता काव्याची वाट बघत असतात. रम्या काहीतरी बोलायला जाते तर गुरुजी खूपच भडकतात. तर इकडे रम्या पुन्हा मामीला बोलते की मामी, मी जाऊन बघते त्या दोघी का येत नाही आहे आणि त्याला मंगळसूत्रसुद्धा शोधू लागते, असं पण इकडे ही रम्या मामींना सांगते. तेवढ्यामध्ये ह्या चार पाच बायका ज्या असतात त्या इथे पूजेसाठी घरात येतात आणि मालिनीताईला बोलतात की आम्हाला तुमच्या लग्नाला यायला नाही जमलं, म्हटलं जावं आता पूजेलाच, कुठे आहे तुमच्या सुना, असं पण ह्या बायका ह्या आपल्या मालिनीताईंना विचारतात. त्यावेळेस इकडे वसू आत्या बोलते की एक झाली आहे तयार, परंतु एकीला तयार व्हायला वेळ लागतोय. आता पार्थ आणि जीवा दोघे या बायकांकडे आणि आत्याकडे बघतात. पार्थ बोलतो की येईल थोड्याच वेळात, आवरतील असतील त्या. तेवढ्यामध्ये आता मालिनीताई इकडे आपल्या नंदिनी आणि या काव्याला आवाज देतात. दोघी आता इकडे सर्वांसमोर येतात. तर नंदिनी आणि काव्या सर्वांसमोर येतात तर मालिनीताई बोलते की ते बघा आल्यात आमच्या दोन्ही सुना. रम्या लगेच विचारते की काय गं मंगळसूत्र सापडलं का? तर पार्थ आता ह्या आपल्या काव्याकडे बघतो. त्यावेळेस इकडे नंदिनी बोलते की नाही सापडलं, खरं म्हणजे खूप शोधलं ते मंगळसूत्र, परंतु नाही आहे रूममध्ये ते मंगळसूत्र, असं पण नंदिनी आता सर्वांसमोर सांगते. त्यानंतर आता ह्या बायका ज्या आलेल्या असतात त्यातील एक बाई बोलते की काय मंगळसूत्र हरवलंय, लग्नाला चार दिवस नाही झाले आणि लगेच मंगळसूत्र हरवत असतं का? आता दुसरी बाई लगेच हसते आणि लगेच बोलते की मला तर वाटलं हिची पूजेची साडीसुद्धा हरवेल की काय, असं ही दुसरी बाई पण हसतच बोलते. आता पार्थ आणि जीवा खूप रागाने ह्या बायकांकडे बघतात. तर ही एक बाई पुन्हा मालिनीला बोलते की मालिनी, ही तुझी मोठी सून ना, खूप छान तयार झाली बघ ना, असं पण ह्या बायका आता ह्या मा नंदिनीकडे बघत बोलत असतात. त्यानंतर विक्रमदादासुद्धा ह्या बायकांकडे बघतात. वसुआत्या तेवढ्यात बोलते की ही आहे नंदिनी, ही धाकटी सून आहे आमची, हिचं पार्थबरोबर लग्न ठरलं होतं, तिचं आमचं जीवाशी लग्न झालंय, असं पण वसुआत्या आता सर्व बायकांना सांगते. ही मंगळसूत्र न घालता जी आली आहे ना, ही आहे आमची थोरली सून, बघा ही बघा, असं पण वसुआत्या जेव्हा काव्याकडे बघत बोलते तर काव्या खूप रागाने वसुआत्याकडे बघते. लगेच या काव्याकडे बघते तर काव्या आत्याला बोलते की तुम्हाला किती वेळा सांगितलं की नाही सापडत मला मंगळसूत्र, मी काय जाणून बुजून नाही काढून ठेवलं. तेवढ्यामध्ये ह्या बायका बोलतात की अहो एक काम करा, तुमच्या घरी कामाला कोण येतं घरातलं काम करायला, त्या बाईला विचारा. तर वसुआत्या बोलते की हो ना, आमच्या कुठे लक्षात, कल्पनाने चोरलं असणार आहे ते मंगळसूत्र, असं पण ही वसुआत्या लगेच सर्वांसमोर बोलते. तर मालिनीताई बोलतात की नाही नाही, कल्पना आमच्या अगदी विश्वासातली आहे, ती नाही चोरी करणार कधी मंगळसूत्राची, असं पण मालिनीताई ह्या बोलत असतात.
तर नंदिनी लगेच बोलते की नाही नाही, त्यांनी काही संबंध नाही हे त्यांचा यामध्ये, त्यांनी चोरलेलंच नाही आहे असं पण ही नंदिनी आता बोलत असते. थोडं शांतपणाने आठवा, सापडेल. तर आता पार्थ या गुरुजींना सांगतो की हे बघा, या बंधनामध्ये जे काही आम्ही लग्न केलेलं आहे, मीच सांगितलं काव्याला की मंगळसूत्र नाही घातलं तरी पण चालेल, त्यामुळे तिने काढून ठेवलं असं पण पार्थ आता गुरुजींना सांगतो. जीवा या पार्थकडे बघत राहतो. बोलतात की काय मंगळसूत्र घातलं नाही तरी चालेल असं तू ह्या मुलीला सांगितलं? अहो चालेल ना गुरुजी हे, असं आता ही वसुआत्या गुरुजींना विचारते. वसुआत्या जी असते वसुआत्या आपल्या काव्याला बोलते की काव्या एक काम कर, तुला नाही लग्न करायचं ना, तुला नाही हे लग्न केलेलं आवडत ना, तू सर्वांना सांगून टाक की मला हे लग्न मान्य नाही आहे असं पण इकडे आता ही वसुआत्या ह्या आपल्या काव्याला बोलत असते. आता काव्या ही काही बोलायला तयार नसते. दुसरीकडे आता ही रम्या आणि ही नंदिनी किचनमध्ये असतात. तेव्हा आता रम्या की या नंदिनीकडे बघते तर नंदिनी ह्या रम्याला बोलते की तूच माझ्या काव्याचं मंगळसूत्र चोरलेलं आहे, तू किती जरी लाख या पार्थ आणि काव्याचं लग्न मोडण्याचा प्रयत्न केला तरी मी तिची बहीण आहे शेवटी आणि ती माझी बहीण आहे, तू काय अख्ख्या जगाशी मी तिच्यासाठी लढेल असं पण नंदिनी आता ह्या रम्याला बोलत असते. आणि रम्याचा चेहरा आता ह्या नंदिनीच्या लक्षात आलेला असतो, कारण तिने चोरी जी केलेली असते ती काही झाकत नसते आणि हे आपल्या नंदिनी ताईने ओळखलेलं असतं. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.